नमस्कार. यापूर्वी तुम्ही माझे काही व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या होत्या. आज 5 जून 2025 जागतिक पर्यावरण दिन. या पर्यावरणाचे महत्त्व आता हळूहळू सर्वांनाच समजू लागले आहे आणि पर्यावरणाचं महत्त्व आपल्याला कळालं नाही तर आपलं पुढचं जीवन, पुढची पिढी यांना जगणं मुश्किल होऊन जाईल. त्यावरूनच मला एक पर्यावरणावरती एक छोटीशी कविता लिहावीशी वाटली. मी आज या पर्यावरण दिनानिमित्त आज तुमच्यासमोर एक छोटीशी कविता सादर करणार आहे. ती तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, कवितेचं नाव आहे पर्यावरण. सहस्त्र वर्षापूर्वी भुवरी जंगल घनदाट, सहस्त्र वर्षापूर्वी भुवरी जंगल घनदाट, मिळेन किरणा यावया त्या जमिनीवरी वाट. दाट जंगलामध्ये होता पशुपक्ष्यांचा वास, दाट जंगलामध्ये होता पशुपक्ष्यांचा वास, स्वच्छंदी ते जीवन जगणे हाच त्यांचा ध्यास. स्वच्छंदी त्या जीवनात हो समावेश मानवाचा, स्वच्छंदी त्या जीवनात हो समावेश मानवाचा, पशुपक्ष्यांवरी प्रेम करुनी निसर्ग राखायाचा. निसर्गामध्ये राहून या लुटायचा आनंद जीवनाचा, निसर्गामध्ये राहून या लुटायचा आनंद जीवनाचा, ज्या जगण्याने निसर्गाला ना धोका पोहोचायचा. पण आडवी निसर्गाच्या मानवाची हुशारी, पण आडवी निसर्गाच्या मानवाची हुशारी, करू पाहिली मात त्याने जणू निसर्गावैरी. करुणी आडवी उभी जंगले, करुणी आडवी उभी जंगले, उभारले हो मोठे बंगले. सुखसोयीसाठी घेतला ध्यास उद्योगांचा, सुखसोयीसाठी घेतला ध्यास उद्योगांचा, पण प्रदूषणाने कोंडला हो श्वास पशुपक्ष्यांचा. केल्याने हो उजाड जंगल, केल्याने हो उजाड जंगल, नि पशुपक्ष्यांची कत्तल, घडवतो आहे निसर्ग आता जणू त्याला अद्दल. दुष्काळ, पूर, वादळ आणि अनियमित पावसाळा, दुष्काळ, पूर, वादळ आणि अनियमित पावसाळा, भेडसावते आहे सुनामी आणि असह्य उन्हाळा. गरजेपुरती घे मानवा ओंजळ निसर्गातुनी, गरजेपुरती घे मानवा ओंजळ निसर्गातुनी, नकोस घेऊ त्याला तू पुरता ओरबडुनी.
ना मालक तू या पृथ्वीचा रहा पाहुण्यापरी, ना मालक तू या पृथ्वीचा रहा पाहुण्यापरी, यातच आहे सुखाची किल्ली तुझ्या खरी. हो शहाणा आता तरी तू पर्यावरण रक्षुनी, हो शहाणा आता तरी तू पर्यावरण रक्षुनी, दान देईल दान निसर्ग तुझला ओंजळ रे भरुनी, ओंजळ रे भरुनी. धन्यवाद.